आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये डेंग्यू आणि मलेरियाची साथ पसरली आहे. याबाबत मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. शहरात डेंग्यूचे किती रुग्ण आहेत याचा आकडा केडीएमसीकडे नसल्याने एकच आश्चर्य व्यक्त केलं गेलं. तसेच केडीएमसीच्या हॉस्पिटलची दयनीय अवस्था आहे. केडीएमसी आयुक्तांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. आरोग्याबाबत योग्य ती काळजी घ्यावी एवढेच नाही तर रस्त्यावरील खड्ड्यांसंदर्भात देखील प्रशासनाने गंभीर लक्ष दिले पाहिजे. याबाबत देखील चर्चा झाली.
आज खरं तर कल्याणमध्ये संपूर्ण तुम्ही कल्याण पूर्व पश्चिममध्ये जर बघाल तर डेंग्यूचे खूप सारे पेशंट प्रत्येक दवाखान्यात तुम्हाला बघायला मिळतील. एकेका घरात दोन दोन तीन तीन पेशंट असून 40 80-80 हजार रुपये लोकांना खर्च होतोय. आणि तरीही आता आम्ही आयुक्तांशी त्या संदर्भात बैठक घेतली, आयुक्तांशी त्या संदर्भात सगळं बोललो, परंतु आयुक्तांकडे डेंग्यूचा कुठलाही आकडा आज उपलब्ध नाही आहे. ही खरी शर्मेची बाब आहे. कारण जर आरोग्य अधिकाऱ्यांची तुम्ही चर्चा करता, कल्याणच्या जर सगळ्या ह्या आरोग्याविषयी काही तुम्ही लक्ष देता की नाही काही कळत नाही. तर आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की मी आकडा घेऊन नंतर बोलतो आपल्याशी. परंतु आज आमच्या एका बेतुरकरपाडा विभागात आमच्या एका कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ 26 पेशंट आहेत आणि आमच्या संपूर्ण बेतुरकर विभागात 70 एक पेशंट आहेत. तर प्रत्येक हॉस्पिटलचा आकडा हा खरंच भयावह आहे. तसंच मलेरियाचे तापाच्या ज्या साथी बघतोय आपण त्याही फार अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि जर आपण महापालिकेच्या रुग्णालयाचं जर बोललो तर तिथे कुठल्याही प्रकारे रक्त उपलब्ध नाही, कुठलाही पेशंट तिथे ॲडमिट करून घेतला जात नाही. त्यामुळे लोकांना प्रायव्हेटला ॲडमिट करायला लागतं. आणि तिथे काही काही आज जर बघितलं तर शाळा नुकत्याच चालू झाल्या आहेत, लोकांच्या खिशाला आधीच मोठी टाच आहे आणि त्यामध्ये हा एक वेगळा खर्च आज लोकांच्या माथी पडला आहे. तर ही अतिशय वाईट परिस्थिती आहे. आयुक्तांना आम्ही सांगितलं की तुम्ही आमच्या बेतुरपाडा विभागात एक व्हिजिट करा. तसंच मलेरियाचे पण पेशंट आहेत, तर त्या संदर्भात कचऱ्यासंदर्भात आमच्या उल्हासीने विषय मांडला की आज जे कचरा डेपो आज ठिकठिकाणी कचरा उचलला जात नाही, गाड्या आपल्या महापालिकेच्या आपण देतोय, परंतु जो कॉन्ट्रॅक्टर नवीन आज आपण अपॉइंट केला आहे त्याच्याकडून कुठल्याही प्रकारच्या वाहनाची उपलब्धता होत नाही, तर मग आपण त्यांना वेगळे पैसे का द्यावे? हाही विषय आता झाला. संपूर्ण कल्याण शहराची अवस्था अतिशय बिकट आहे, रस्त्यांमधल्या खड्ड्यांची अवस्था बिकट आहे, कुणीही याच्याकडे लक्ष द्यायला तयार, प्रशासनावर कोणाचा अंकुश नाही. तरी आमचं म्हणणं आहे की हे लवकरात लवकर केलं नाही तर आम्ही एक जनआंदोलन छेडणार आहोत. जे मॅन्युअल्स आहेत सगळे चेंबर उघडे पडलेले आहेत. चेंबरच्या बाजूला जे कॉन्क्रिटीकरण केलं जाते ते संपूर्ण फुटलेलं आहे. आज तुम्ही मोहिंदर सिंगचा रस्ता घ्या, आयुक्त ज्या रस्त्यावरून घरी जातात त्यांच्या, तो जर संतोषी माता रोड बघितला तर त्याला शेकडो खड्डे आहेत. परंतु जर एखादा जर कमिशनर जर तिथून जात असेल आणि त्यांनाही जर त्या खड्ड्याचा अनुभव मिळत नसेल आणि तरीही कुठली कारवाई होत नसेल तर अतिशय खराब परिस्थिती आहे. आणि 2 महिन्यापूर्वी काही काही रस्ते बनवले तर त्यांची आज चाळण झालेली आहे. मग कुठल्या प्रकारचं डांबर आपण वापरतोय? आता टीव्हीवर एक व्हिडिओ आलाय बघा, तुम्ही बघितलं असेल तर हाताने तो डांबर उकरतोय. इथे तर तशी परिस्थिती पण नाही, डायरेक्ट सगळीकडे खड्ड्यांचं साम्राज्यच पसरले. मग असेही जे कुठेतरी क्वालिटीचं काम यांच्याकडून व्हावं असं आज आपण त्यांची जत बोललो.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.